पंडा काय रे, सध्या भयान थंडी वाढी गई रे.
हा हो नाना, भयानच थंडी वाढी राहणे ना. नाही हा चाल, जेवढा उन्हाळा जास्त पडस तेवढी थंडी जास्त पडस, जेवढा पावसाळा जास्त होय ना तेवढी थंडी जास्त पडस. मग मजा रस थंडीने बी काय करवा नाही का? मग या दोघी दनान दनान चालतस, मग थंडीना बी विचार करी की आईला आपण बी जोरात चालला पाहिजे बा. अशी भारीशी काही विषय नाही, मस्त गाढ झोप लागस, विषय नाही बरं का काही.
तू ना काय टेन्शन नाही बुवा, कोणता बी ऋतू मा तुले काय पैसा शे, विषय नाही डायरेक्ट.
नाही हो नाही हो नाना, तुम्ही असे कसं काय चावली राहणार काय पैसा नाही म्हणजे. अहो हिवाळा आता काही जास्त लोक आजारी नाही पडतं तो काय सांगवा.
हा व तू तर काय बी चावळच गडा. आयले डॉक्टर सारखी सोपी नोकरी नाही माहित शे का कोणती. मग टेन्शन नाही, दहा मिनिटं फक्त पावा ना आणि दोन पाचशे घेऊन मोकळा करा ना. औ काही विषय नाही ना, डायरेक्ट भयान भयान पैसा कमावतात डॉक्टर लोक बी हो. मग लाज नाही त्या पैसा इतला पैसा.
नाही हो नाना नाही हो, काय सांगू तुम्हाला आता. मग थोडा कष्ट बी घेणं पडतस ना हो. मग थोडा शिक्षणासाठी गण पैसा झाला, काय सांगू तुम्हाला आता. दीड दीड दोन दोन कोटी दिला तरी नंबर लागत नाहीत. मग काय सांगू तुम्हाला आता. ती तर परिस्थितीच वेगळी होती हो, आता काही नाही, आता सर्व बदली गे. काय सांगा तुम्हाला आता. मग आता उपा राहू सख्या सकाळी सात वाजेपासून दुकान उघडस, संध्याकाळी नऊ साडेनऊपर्यंत चालतेस. तिने चांगला पाच सात आठ सात आठ हजार रुपयानं चांगला धंदा करते अवघडी. मग तिने म्हणजे सोपं नाही ना धंदा आला ना, कसे माहीत का त्यांना त्यांना सीझन वाईज गंमत राहत फक्त, तेवढाच विशेष आहे. आणि डॉक्टरने बी सेम शे. डॉक्टर बी कसे माहिती का, त्यांना बी सीझन वाईज गंमत राहत. आता काय सांगा तुमले, पावसाळ्यात ना कुठे आमले जाता येत ना कुठे येता येत. इथला पेशंट असेल तुफान गर्दी रास, काय सांगा नाना तुमले आता. मग इथली तुफान गर्दी रास, ते गर्दी पाहत नाही आमले, काय सांगा तुमले आता. मग मग तो पावसाळा मग रास बा तेवढा सीझन, काही विषय नाही. उन्हाळा मा रास बराच रास उन्हाळा मा बी, पण हिवाळा मात्र कारण की काय माहिती का, हिवाळा माशांना पेशंटच राहतात नाही, काय सांगा नाना तुमले आता. तो विषय काय माहिती का, हिवाळा विषय शे ना आपला हिवाळा ऋतू शे ना म्हणजे एकदम आल्हाददायक शे, त्यांना कोणताही साईड इफेक्ट नाही शे जास्त करी. हो तसे उन्हाळा ना कसे काही लोक असले ॲलर्जिक वस, काही लोक असले घामळ्या पुळ्या काही बी होतस. तसंच बरंच लोकच नाही का त्वचा ना जास्त आजार होतोस उन्हाळामा. पावसाळामा कसे राहत माहिती का, कुठे येऊ जाऊ करसा माणूस तो त्याला वल्ल बिल्ल थोडाफार होईना ना पावसाना संपर्कात होणार तो.
तवळ त्याले ती सर्दी, खोकला, गळा जाम बीम, डेंगू डांगू या नवीन आजार होतच. हो, हिवाळामा फक्त काय नाही हो, हिवाळामा फक्त जो स्टार्टिंगने थंडी लागस ना, फक्त तवळच माणसासले सर्दी बस जराशी. मग ती सर्दी फक्त किरकोळ होते. आता थंडी तर काही नाही लागे, सीझन होता बा तो दोन चार दिवस रास सीझन तो, पण नंतर काही नाही. मग एकदा सर्दी गे मग काल येतच लोक. अहो, असे राज डॉक्टरने गंमत काय सांगा तुम्ही आता, सीझन वाईज गंमत राहत. पण आता सख्याने पावर मग त्यांना थोडी सीझन वाईज गंमतची. सकाळी सात वाजेपासून दुकान उघडस, लोकांचे तलबशी चहा पिवा म्हणजे पेतसच म्हणजे चहा त्यांनाकडे तो बा अजून बी चहा उकळाय राहणार. काय असे धंदावाला ना खरं हो, चांगलं रास एकच नंबर काम शे डायरेक्ट तिने आयला तिने नाही. नाही हो डॉक्टर साहेब, नाही हो, तुम्हाला जसे वाटासा तसे धंदावाला ना सोपा नाही बरं. बयान कठीण काम शे धंदावाला ना, म्हणजे पूर्ण असे एकाग्रत मन पाहिजे तो तो खरं धंदा म्हणता येईल. नाही तर मग असे काढू माडू राहणार त्याला धंदा म्हणतस का का हो? मग आता मी गेल्या सात आठ वर्षापासून आहे टपरे टाकेल शे, एक दीड वर्ष तर मला रिस्पॉन्सच भेटणार नाही डायरेक्ट. काय सांगा तुम्हाला आता, पब्लिकले म्हणजे असे आकर्षित करा करता मला एक दीड वर्ष लागणार, त्यानंतर हळूहळू पब्लिक यावं लागे तो सकारामाच्या बा एक नंबर असे होईन. हं? आता यांना मग एक दीड वर्ष किती कालावधी वेळ दिला नाही का, थोडं थांबणं पडस ना हो. तसे काही नाही. आता बराचसा लोक असे वाटस का बा काही नाही बा ही छान आहे टपरी म्हणजे, अहो त्यातले काय सांगा ना आता छान. मग सकाळी सात वाजेपासून धडा देणे पडस, एक जरी दिवस माणूस दांडे मारे ना तरी गिऱ्हाईक पलटी जास. काय सांगा तुम्ही आता, गिऱ्हाईक लगेच जास्त नाही आलं म्हणजे अहो काय दांड्या मारस दुसरीकडून जाईन पीक असे. पण ती एक गोष्ट अशी शे क्वालिटी राहणार ना तसेच माणूस जास्त ना मग आपला गिऱ्हाईक काय तसे नाही शे. धंदावाला ना कसे राहस माहीत का, दिवसेंदिवस उभं राहणार पडस. हो तसे तुमनं नाही ना हो, तुमनं म्हणजे एकदम सावकाश काम शे, तिने डोकाला ताण नको काय नको काय नको. हा फक्त वना का पेशंट सुईटोचा गोळ्या द्या बस, वना का सुईटोचा गोळ्या द्या, सुईटोचा गोळ्या द्या, तेवढं दिवसभर काय काम शे दुसरं तुमले. तसे आम्हासारखा ना किती रिस्की काम शे काय सांगा ना तुम्हाला आता. मग एखादा चटका चुटका बसना बिसना किती अवघड काम शे. मग अहो तुम्हासारखं काम म्हणजे एकच नंबर काम शे तुम्हाला आलं. तसे धंदावाला ना काय नाही बाबा, वस पैसा पण तो कशा रास, पण माणूस आरोग्याकडे पाहत नाही ना हो. मग आता तुमले तर चांगलंच माहिती आहे आरोग्यविषयक, तुला जास्त करी उभं राहावा नाही हो, जास्त करी बसाना नाही, थोडा व्यायाम हालचाल करा. आमना तसे नाही हो, आमना जागावरच काम शे. कशाच्या माहिती का गिऱ्हाईक हो ना फक्त चहा गरम करा ना. हो उन्हाळा मात्र इथला त्रास इथला त्रास वस काय सांगा तुमले आता. हिवाळा तर बरं मफलर बिफलर लागेस माणूस, ते उन्हाळा ना इथला त्रास झालं बेकार घाम आहेस, पण काय शे गिऱ्हाईकले चहा पाहिजे, बाकी काय विषय नाही. मग तलब शे ना होती शेवट.
नाना चला ना हो घर, कितला आवाज येरा ना, झोपता नाहीत का?
पिंट्या काय रे, ये लागार तू. आर काय नाही रे, जुना दोस्त भेटना आपला. मग डॉक्टर शेतो डॉक्टर, जुना दोस्त भेटना, तिने आलं म्हणतो चला जराशा गप्पा चप्पा मारत बुवा. असे अशाच विषय विषय निघना मग कथा ना कथा चावळा लागू गया भो जरासा टाइम आहे. चाल तू पुढे येस मी मी
पटकन या बघा जरासं, पटकन या.
पाय भो नानाले कितला जीव लावतोस, पाय ना तू बितू तिने आले एकदम जोरदार काम शे डायरेक्ट.
मग रे भो लावती ना ना जीव. चाल सखाराम यस मग बर का. चाल मग नाना यस मी आता काय शे झोपाना टाइम जाईल शे, झोपानाचा टाइमचं काय ना ना पुरं सूत्र बिघडी जात चाल. त्यामुळे कसे शे झोप आपली नियंत्रित व्हायली पाहिजे, काही विषय नाही बाकी.
बर बर चालेल चालेल नाना या मग.
ओके.
अ, नमस्कार मंडळी, जय खानदेश. आयले तुम्ही भयान दिवस होईना आपला व्हिडिओ पाहायला ते का हो? मग काही विषय नाही डायरेक्ट. तुम्हाकडे कसं काय शे थंडी बिंडी कमेंट मा सांगा आमले. पण मंडळी तुम्हाला जर व्हिडिओ आवडणार व्हिडिओ लाईक कर द्या. हो घडी घडी सांगायला आमने एकदम बेकार वाट असते की तटे एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑप्शन ते तटे बी दाबी द्या, जेणेकरून काय माहिती का आपला नवीन नवीन व्हिडिओ राहतील ना त्या तुमले तुम्हापर्यंत पोचत जातील. आता आपण दररोज नाही की व्हिडिओ टाकी राहणार, पण आता तुम्ही तुम्हाला रिस्पॉन्समुळे आपला एक व्हिडिओ चार ते पाच दिवस नंतर येईल राहणार, कारण की तुम्ही काय आपलं जास्त रिस्पॉन्स देणे राहणार, जास्त करी लोकसले व्हिडिओ जाई नाही राहणार, पोचे नाही राहणार. त्यामुळे मंडळी थोडा आपण लेट व्हिडिओ बनायला सुरू केलं. तो काय विषय नाही, तुम्ही सांगता तर आपण डेली व्हिडिओ टाकूत. फक्त आणि फक्त तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करणार शे. आणि भाऊसन आपला व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भाऊसन जय खानदेश, भेटू एक पुढला नवीन व्हिडिओ मा.